महाराष्ट्रातील अंशतः अनुदानित शिक्षक शिक्षकेतर बंधू आणि भगिनीनो नमस्कार मी कालची व्हिडिओ क्लिप दिली आणि त्यानंतर मला बरीच फोन आले की तुम्ही काय करता लिधी नाही असं तुम्ही का म्हणतात अहो मी तुम्हाला घडी माहिती द्यायची का नाही ते मला सांगा मी असं कुठे म्हटलो लिधी नाही मी असं म्हणलो की निधी मागणीची फाईल ही वित्त विभागात अजूनपर्यंत गेली नाही ती शिक्षण दिख्टे विभागात प्रलंबित आहे निधी आहे आपल्या असलेल्या शिक्षण विभागाच्या अवती मधून हा ऑगस्ट इन सप्टेंबरचा खर्च भागवायचा आहे ऑगस्ट इन सप्टेंबर पासूनचा मग निधी मागणारी नसती कालही शिक्षण विभागात होती कदाचित आज ती गेली असेल वित्त विभागाकडून आपल्याला निधी मागावा लागतो तो निधी आता मी पुढच्या आठवड्यात जाऊन मंजूर करून आणेन असा त्याचा लोकांनी तो चुकीचा निर्माण झाली आणि मला खूप फोन यायला निधी, निधी मागणीची फाईल आज वित्त विभागाकडे गेली असेल नसेल गेली तर तिघी पाठवेन आणि निधी पुढच्या आठवड्यात म्हणजे कालच्या व्हिडिओज सांगितल्याप्रमाणे उपलब्ध करून देईल तुम्हाला ऑगस्ट पेढी सप्टेंबर पासून परत मिळेल आणि ऑक्टोबर पेढी नोव्हेंबर सॉरी सप्टेंबर पेढी ऑक्टोबर नक्की मिळेल आज आयुक्त कार्यालयात बैठक या बैठकीत रहाटे काका रवी गावडे मुख्यमंत्री मंडळी किती माझ्या त्या बैठक हा मा, माझी आमदार दत्तात्रय सावंत हे आणि मी आम्ही दोघांनी बैठक घेतली आता या बैठकीत अनेक विषयावर चर्चा झाली पण थोडक्यात तुम्हाला सांगतो की ज्या अघरो शाळा आहे ज्या अजूनही सरकार विरक्षित करण्याचा विचार करत आहे त्या विवक्षित करण्यात येऊ नये त्यांचा देखील विचार आला पाहिजे ते देखील पंधरा वर्षापासून ता काम करतात म्हणून तशी मागणी आमदार महोदयांनी सरकारकडे करावी आणि शासनाकडून तसं पत्र काढून आणावं म्हणजे आम्ही तसा प्रस्ताव शासनाला पाठवू असं आयुक्त महोदयांनी सांगितलं त्यानंतर बावीस तेवीस ला ज्यांची <सलिवी> पटसंख्या कमी झाल्यामुळे पद कमी आली आणि पद कमी आल्यामुळे काही लोकांना अनुदान टप्पा मिळाला काहींना मिळाला नाही अठरा ना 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 शाळेस जर चोवीस पंचवीस ला पद पूर्ण आली असतील तर ज्या लोकांना टप्पा मिळाला नाही किंवा कमी मिळाला त्यांना त्या समान टप्प्यावर आता पगार देईल देण्यात येईल अशा प्रकारची देखील आजच्या मध्ये निर्गमित होणार आहे मुद्दा बावीस तेवीस ला जे लोक शेवटच्या वर्गाच्या पात्र झाले त्यांचा विचार शंभर टक्के शासनाने करावा साठीचा प्रस्ताव आयुक्त कार्यालयातून अजून गेला नाही पण एक दोन दिवसात जाणार बावीस तेवीसच्या या, या का आणि सैनिकी सैनिकी खेळांना समान टप्प्यावर आणायचा आहे त्रुटीच्या खेळांना त्रुटीचा टप्पा द्यायचा आहे सर्वप्रथम वाढीव टप्प्याचा निधी सोडतो सात ते आठ दिवसात आणि त्यानंतर तृतीचा मुद्दा बावीस तेवीस चा मुद्दा सैनिक शाळेचा मुद्दा हे घेऊन भांड एक अगोदिकता मी सांगितला तो पण घेऊन भांडतो आता मुद्दा असा आहे की मी इकडेच आहे भांडतो आहे उमेदवार तिकडे फिरताय तुमचं काम आहे लक्ष ठेवला तुम्हीच ते लक्ष ठेवा तुमचा तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा लढतोय Halele